नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज एका वेगळ्या पद्धतीने तुमचा व्हिडिओ एकदम नॅचरल नॅचरल सराउंडिंगमध्ये, नॅचरल लुकमध्ये तुमच्यासाठी शूट करते आहे मी. गा इतकं छान वेदर झालं आहे वालचंदनगरला आणि आमच्याकडे घरात दोन यज्ञ आहेत आणि दोन्ही यज्ञ आज एक संध्याकाळी आहे, उद्या सकाळी नवचंडी आहे, भवानी माता जी आमची कुलदेवा आहे कुलदेवी आहे तिची. तर भरपूर तयारी चालू आहे घरामध्ये, खूप खूप प्रचंड काम आहे, पण आम्ही सगळं उत्साहाने करतोय कारण मला आणि माझ्या मिस्टरांना ह्याची खूप जास्ती हौस आहे, आवड आहे. आणि आजचं वातावरण पण इतकं छान आहे. मला टेन्शन होतं की यज्ञ म्हणजे धूर होतो आणि एवढी गरमी आहे, तर आज वातावरण पण देवानी सगळी साथ दिलेली आहे, निसर्गाने दिली आहे. वातावरण कसं आहे, काय तयारी चालू आहे, मी तुम्हाला दाखवते.
बाहेरचं वातावरण तुम्ही बघा किती छान आहे. मस्त झाडाला लिंबू वगैरे आलेत, भरपूर बाग अशी छान वाटते. म्हणजे पुण्यातून जेव्हा मी इथे आले तर मला इतकं फ्रेश वाटलं. मी हा लॉन खूप मिस करते. छोटे छोटे घरं, छोटा वरांडा, पण एवढं मोठं गावातलं घर मला खूप जास्ती आवडतं. अर्थात कंपनीचंच क्वार्टर आहे, पण खूप छान आहे. आणि बगीचा आणि हे तर मी खूप मिस करते. त्याच्यामुळे आता इथे आल्यावर इतकं प्रसन्न वाटतंय. आणि आता वालचंदनगरचं जे आहे बेस्ट पिरियड आहे, कारण काय आहे, उन्हाळा संपलेला आहे, तर आत्तापासून खूप छान वातावरण असतं अप टू फेब्रुवारी. केळीची खुंटं वगैरे पण सगळी लावून झाली आहेत. दोन्ही घरं आमची समोरासमोर येतो, दोन्ही घरांना केळीची खुंटं अशी लावून झालेली आहे. त्यामुळे एकदम ना असा पूजेचा फील आलेला आहे, खूप प्रसन्न वाटत होतं. आता थोड्या वेळात संध्याकाळी पूजा चालू होईल आणि काही ना काही तयारी तर चालूच आहे. जवळजवळ पाच दिवस या सगळ्याची तयारी घरात चालू होती आणि त्याच्यामुळे मजा येत होती, धावपळ, काहीतरी हॅपनिंग होत होतं घरामध्ये.
घरात जेव्हा आपण अशी पूजा वगैरे करतो तेव्हा घरात खूप प्रसन्न वातावरण निर्माण होतं, मुलांवर पण चांगले हे होतात. आता कालची गंमत सांगते, गुलाबजाम करायचे होते आणि मी झोपले होते कारण खूप काम केलं मी आवरावरी आणि हे, आणि मग थोडा वेळ विश्रांती घेत होते आणि बाहेर आले किचनमध्ये बघते तर रुचानी गुलाबजाम तयार केले होते. खूप छान गुलाबजाम केले. सो मुलांना पण उत्साह येतो, नाही तर दिवसभर टी व्ही, मोबाईल ह्यामध्ये आपण सगळेच व्यस्त असतो. पण अशी जेव्हा कार्य असतात ना तेव्हा सगळेजण एकत्र येतात, एकमेकांकडे जातात, कामं करतात. तर थोडक्यात सांगायचं तर देवाची सेवा पण होते. असे बऱ्याच गोष्टी, बऱ्याच फायदे त्याचे असतात. सो हे असं आम्ही वर्षानुवर्ष करतोय, फक्त यूट्यूबवर यावर्षी टाकते. हे बघा आता छान तोरण लागलेलं आहे दोन्ही घरामध्ये. हे माझं घर, ते माझं धीरांचं घर आहे, पण माझे जाऊ आणि धीर बारामतीला शिफ्ट झालेत, ते येतील आता. इथे सगळं ऊस वगैरे आहे. असं छान वातावरणात मस्त नवचंडी यज्ञाचा आनंद तुम्हाला पण घेता येईल. आणि कशी गडबड गडबड असते, मज्जा असते ते बघा.
देव्हारा पण छान सजवलेला आहे, खूप स्वच्छ केला देव्हारा. आणि बाहेरून सामान बिमान पण भांडी वगैरे आणले, कारण बरेचसे सामान माझं जे आहे ते पुण्याच्या फ्लॅटवरच आहे, तो इथे कमी पडतात.
आजचा असा माझा लुक आहे. हे बहुतेक मी काढून टाकीन, मला गरम होतं खूप जास्ती. साधं आपलं मंगळसूत्र आणि नथ आणि अशीच हेअरस्टाईल केली आहे. चाफा लावला आहे, चाफ्याची फुलं लावली आहेत. सो पूजा थोड्या वेळातच चालू होईल आणि बघूया पुढे काय काय होतं आहे.
दिवशी आदल्या दिवशी जो यज्ञ होता तो राक्षोघ्न यज्ञ होता, रक्षोघ्न यज्ञ, आणि त्याचं तयारी तुम्ही आता बघताय. त्या यज्ञासाठी आम्ही दोघंही बसलो होतो आणि स्थायी मालमत्तेचं रक्षण व्हावं ह्यासाठी हा विधी केलेला केला जातो आणि हा संध्याकाळीच केला असतो. मा दोन वर्षापूर्वी पण आम्ही केला होता आणि आता परत तो आम्ही केलेला आहे. आणि ह्या पूजेला आम्ही दोघंही बसलेलो आहे. समोरच्या घरात आई बाबा बसले होते पूजेला. सो अशा पद्धतीने हा यज्ञ रात्री दहा साडेदहाला संपला आणि त्याच्यानंतर जेवणं वगैरे सगळी झाली. आणि हा यज्ञ खूपच बघण्यासारखा असतो, मस्त ते मंत्र उच्चार वगैरे इतके छान असतात ना, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि ना तुम्हाला फील होतं की घरात काही असं निगेटिव्ह वाटतच नाही, खूप पॉझिटिव्हिटी घरामध्ये वाटते. आणि संध्याकाळच्या वेळेस बाहेर पाऊस पडत होता, घरी यज्ञ चालू होता, सो एक वेगळंच वातावरण निर्मिती इथे झाली होती जी मी तुम्हाला शब्दांमध्ये नाही सांगू शकत. ती त्या जागेवर तुम्ही जेव्हा उपस्थित असता तेव्हाच तुम्ही ती अनुभवू शकता की तिथे किती चैतन्य निर्माण झालं होतं. आणि हे आम्ही अनेक वर्ष हे करतोय आणि ह्याचे आम्हाला खूप छान फायदे झाले म्हणण्यापेक्षा खूप पॉझिटिव्ह वाईब्स आमच्या घरात त्याच्यामुळे येत असतात.
घरामध्ये धूर आहे. सो यज्ञ चालू झालेला आहे आणि अशा ह्याच्यात आता उद्याचा दिवस पण यज्ञ असणार आहे. सो छान वाटतंय, खूप प्रसन्न वाटतंय. थोडंसं डोळ्यांना त्रास होतोय पण ठीक आहे. सगळा पसारा आहे, पसाऱ्याकडे लक्ष देऊ नका <laughs> कारण खूपच मोठा काठ घातलाय. मॉर्निंग मंडळी, रात्री झोपायला एक वाजला आणि अजिबात झोप लागली नाही. अक्षरशः पाय दुखत होते, सगळं अंग दुखत होतं. इतकी उठबस करायची सवय नाही आणि पूजेमध्ये खूप उठबस करावी लागते. आत्ता जस्ट देवपूजा माझी झालेली आहे, सात वाजलेले आहेत. सगळे गुरुजी इथे समोरच्या घरात आमच्या आलेत. आता मी पटकन तयार होते. भरपूर स्वयंपाक आहे. देवाला प्रार्थना केली आहे, अन्नपूर्णा माते व्यवस्थित स्वयंपाक करून घे, कारण यावेळी सोहळ्यात असतं, अजिबात चव घेता येत नाही, कांदा लसूण नसतो. सो असा सगळा स्वयंपाक पण आहे, होम हवन पण आहे. सो आता मी तयार होते and let's get started. So मी अशी पैठणी नेसली आहे. ही एकमेव जागा आहे जिथे मला थोडंसं बोलायला तुमच्याशी वेळ आहे. सो आता तयारी सुरू करते. एकीकडे स्वयंपाकाची तयारी, साबुदाण्याची खिचडी आहे, ते सगळंच आता रेडी करायला लागू आपण.
सो मंडळी, सकाळची सुरुवात चहानी. खूप ॲसिडिटी झाली आहे पण चहा हा लागतोच. आणि आजचा प्रसादामध्ये आज आहे वालाचं बिरडं, त्याच्यानंतर फ्लावर बटाटा मटरची सुकी भाजी, त्याच्यानंतर मसाले भात, त्याच्यानंतर त्याच्यानंतर गुलाबजाम आहेत, आम्रखंड आहे, पोळी आहे आणि चटणी पापड वगैरे हे सगळे आहे. तर आणि आत्ता ना ब्रेकफास्टला नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी आहे. सगळा स्वयंपाक हा बिना कांदा लसणाचा असणार आहे आणि त्याच्यामुळे आता मी आता हे व्यवस्थित घातलं आहे, पण आता मला ॲप्रनवर घालावं लागेल कारण सगळं आवरेस तर संध्याकाळचे पाच वाजणार आहे. आत्ता मी जशी दिसते ती साडेचार पाचला माझा चेहरा बघा कसा होईल, पण ठीक आहे, देव असतो, देव देवीची सेवा करायला मिळते आणि आपोआपच बळ येतं असं मला वाटतं. सुरू. आता वालाचं बिरडं करते आणि हे काजू बदामची पेस्ट आहे, फ्लावर बटाट्याची भाजी होते. हे सगळे बिन कांदा लसणाचे मसाले आहेत घरी केलेले, सो ते आम्ही वापरतोय. मंगलताई मदतीला आहे. ज्यांनी माझे जुने व्हिडिओ पाहिलेत त्यांना माहिती आहे मंगल माझ्याकडे किती वर्ष, मंगल वीस वर्ष. सो मंगलशिवाय ह्या किचनला शोभा नाही. सो असा बाहेर पूजा चालूच आहे, पूजेचं पण दाखवून देतो. आणि रुचा पूजाची मला कंटिन्युअस मदत आहे, भरपूर काम करते रुचा आणि मला बरं वाटतंय की तिला ह्या सगळ्या गोष्टींची आवड आहे. नाहीतर मुलं मोबाईल घेऊन बसले राहतात, पण तसं नाही आहे, ती प्रत्येक गोष्टीत तिची धावपळ चालू.
समर्पयामि, नमस्करोमि. ओम नमः पिशाचे. देवी वाच.
सो मंडळी, सगळा स्वयंपाक रेडी झाला आहे, ऑलमोस्ट एका तासात झाला, पण अजून थोडं थोडं पोळ्या वगैरे बाकी आहे, पण बाकीचं जे मेन आहे ते सगळं झालेलं आहे. थोडासा आता चेहरा ऑइली झाला आहे तर चेहरा धुते. सो आता सगळं घरात भरपूर लोकं होतील, त्यामुळे माझं प्लॅनिंग होतं की घरात सगळी माणसं यायच्या आत स्वयंपाक झाला पाहिजे, कारण कॉन्सन्ट्रेशन लागतं, कधीतरी मीठ जास्ती पडतं, मीठ विसरतं, असं नको व्हायला, म्हणून सगळे यायच्या आधी मी स्वयंपाक रेडी केला.
आत्ता नवचंडी यज्ञ किंवा नवचंडीचे पाठ सुरू झाले आहेत. ह्या पूजेसाठी दरवेळी साईबाबा बसतात, कारण जेव्हा घरातले वडीलधारी ह्या पूजेसाठी बसतात तेव्हा कुलदेवीची कृपा सगळ्या कुटुंबावर होते. त्याच्यामुळे हा मान वडीलधारी माणसांचा असतो. आणि दरवेळेस माझे सासू सासरेच ही पूजा संपन्न म्हणजे पूजाला हे दोघंच बसतात. आणि जेव्हा वडीलधारी लोक असे पूजेला जेव्हा बसतात तेव्हा ते औक्षण वगैरे करणं हे सगळं आम्ही दोघी करत होतो. ती तुम्ही बघताय ती माझी जाऊ आहे श्रद्धा, जी लोकं नवीन आहेत त्यांना सांगते, ती बारामतीला आत्ता शिफ्ट झालेली आहे. सो एकत्र सगळे कुटुंबातली लोकं आली होती.
आत्ता बरेचसे हे झालेलं आहे पूजेचा भाग. मी आत्ता साडी चेंज केली, जरा हलकी फुलकी साडी घातली, कारण स्वयंपाकाच्या वेळेस डाग वगैरे लागू नये म्हणून जरा साधी साडी नेसली होती. आणि सगळेजण म्हणतात तू फ्रेश कशी काय एवढी इतके काम करून, तर मला असं वाटतं की आपण काही करतच नाही, देवीच करून घेत असते. सो त्याच्यामुळे मी खूप फ्रेश आहे. फक्त तळपाय भयंकर दुखत आहेत, पण त्याला काही इलाज नाही आहे, कारण खूपच नाचानाच होते. आणि आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवते देवी किती छान पद्धतीने त्यांनी स्थापन केली आहे. आणि आता हे होणार आहे काय, यज्ञ सुरू होणार आहे. यज्ञ जवळजवळ दीड एक तास चालेल. त्याच्यानंतर सवाष्ण आणि कुमारिका म्हणजे माझी नणंद आहे तिलाच बोलवलेलं आहे, आणि तिची छोटं पिल्लू आहे तिचं, <laughs> तिला कुमारिका म्हणून बोलवलेलं आहे. तर त्यांचं पूजन होईल, आरती होईल आणि मग सगळ्यांना जेवायचा कार्यक्रम होईल. तर मोठा प्रोग्राम आहे, तर बघूया कसं कसं होतं आहे.
सो आता तुम्ही बघताय की देवीची स्थापना झालेली आहे आणि मंत्रोच्चार सुरू झालेले आहेत. या पूजेला जी सामग्री लागते त्याची लिस्ट खूप जास्ती मोठी होती. लिस्ट बघून मला आणि आईंना इतकं टेन्शन आलं, म्हटलं बापरे आई कसं होईल. पण सगळं सामान आम्ही एकत्र गेलो, बारामतीला गेलो, कुठून कुठून ते सामान आणलं आणि लोकं पण इथे भरपूर मदतीला आहेत, त्याच्यामुळे हे एकट्या दुकट्याचा खेळच नाहीये. माझा पुतण्याची एंट्री झाली, आमचा हिरो ओजस, तो बारामतीला त्याचा क्लास असतो, त्यामुळे तो तिथून जस्ट आला आहे पूजेसाठी.
Welcome home. ये घरी जा घरी.
आणि आता तुम्ही बघताय सवाष्ण आणि कुमारिका यांचं पूजन होतंय. इतकं छान वाटत होतं ना, म्हणजे हे लोक स्पेशली आमच्यासाठी दुसऱ्या गावातनं आले. जेव्हा आम्ही त्यांना आमंत्रण दिलं तर आमचे जावई पण आहेत तिथे. सो ह्या निमित्ताने लोक घरी येतात आणि एकत्र आपण जेवतो, गप्पा मारतो, देवाचं पण काहीतरी आपण करत असतो. तर ह्याच्यामुळे मला असं वाटतं ना, माणूस खूप बॅलन्स्ड राहतो. आणि हे सारखं सारखं करायची गरज नाही, पण वर्षातनं एकदा तरी मला असं वाटतं की अशा सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आता सध्या जागा कमी असते, वेळ कमी असतो, त्या शास्त्राबद्दल जास्ती माहिती नाही लोकांना, त्यामुळे या सगळ्या गोष्टी हळूहळू बंद पडत चालल्या आहेत. पण आमच्याकडे माझं नशीब आहे, माझं भाग्य आहे की अशा कुटुंबात मी आहे जिथे या सगळ्या गोष्टींना खूप जास्ती महत्त्व दिलं जातं, या गोष्टींना खूप सिरियसली घेतलं जातं आणि प्रायोरिटीने या गोष्टी वर्षानुवर्ष केल्या जातात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की कुटुंबात एक प्रकारचं सुख समाधान राहतं, ह्याच्या मागचा हा खूप मोठा भाग असावा असं मला वाटतं. कारण देवीची जी शक्ती असते ती प्रचंड असते आणि आता तुम्ही बघताय की पूर्ण आहुती थोड्या वेळाने होईल, आरती आत्ता चालू आहे. सगळेजण आम्ही एकत्र आलो, प्रचंड दमलो होतो, पाच वाजले होते आणि तोपर्यंत कोणीही जेवलेलं नव्हतं. पण हे आम्हाला आता ह्याची सवय आहे, वर्षानुवर्ष आमच्या घरी हे रुटीन आहे की आम्ही असे यज्ञ करतो, सो आम्हाला माहिती आहे. पण खूप छान वाटतं आणि अगदी उत्साहाचं वातावरण होतं. जरी थकलो असलो तरी प्रत्येकाला इतकं छान वाटत होतं. सगळ्यांनी भरभरून सेवा पण केली आणि आम्हाला आशा आहे की देवा देवीची भरभरून कृपा आमच्यावर सदैव राहणार आहे. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असाल. सात्विक जीवनशैलीमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं की अशा प्र-, पद्धतीने काय काय होतं, म्हणून म्हटलं की यावेळेस जसं जमेल तसं का होईना आपण व्हिडिओ घेऊया. सो नक्की भेटूया मंडळी लवकर नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार, बाय बाय.